फक्त एक तास बाकी, आठवा नववा हप्ता आज येणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज आहे 5 मार्च. Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 3000 रुपये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना या अगोदर 10,500 रुपये मिळालेले आहेत आणि आज पुन्हा एकदा 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी आजचा दिवस सोनेरी दिवस असणार आहे, किंवा कारण की आज सर्व महिलांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. सर्व महिलांना आठव्या हप्त्याचे म्हणजे फेब्रुवारीचे पैसे तर मिळणारच आहेत, यासोबत लाडक्या बहिणींसाठी डबल गिफ्ट असणार आहे. डबल हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे, तो म्हणजे आठव्या हप्त्यासोबत नववा हप्ता मिळणार आहे. याचाच अर्थ असा आहे, लाडक्या बहिणींना फेब्रुवारीच्या पैशांसोबत आता मार्चचे सुद्धा पैसे मिळणार आहेत आणि विशेष म्हणजे आजच महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आणि सर्वात मोठी अपडेट Ladki bahini yojana. ही अपडेट आपण Mr.Random Marathi या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर देत आहोत, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या ठिकाणी बघा, लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. आता तुम्हाला हे तर समजलं की 3000 रुपये मिळणार आहेत, म्हणजे फेब्रुवारीचा आणि मार्चचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु लाडक्या बहिणींसाठी अजून एक गिफ्ट असणार आहे. हे गिफ्ट म्हणजे तिसरं गिफ्ट असणार आहे. ते म्हणजे बघा, तिसरं गिफ्ट हे आहे, आता गरीब कुटुंबातील बघा, महाराष्ट्र राज्यातील गरीब कुटुंबातील महिलांना आता सरकार मोफत साडी देणार आहे. बघा, महिलांना आता ही मोफत साडी मिळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मोफत साडी नक्की कोणत्या महिलांना मिळणार, की लाडकी बहीण योजनेच्या सर्वच महिलांना मिळणार असं आहे का? तर या ठिकाणी बघा, याचं उत्तर आहे सर्वच महिलांना ही साडी मोफत मिळणार नाहीये. तर बघा, ज्या गरीब कुटुंबातील महिला आहेत, म्हणजेच ज्यांच्याकडे अंत्योदय शिधापत्रिका आहे, अशा महिलांना ही साडी होळीच्या सणाला मिळणार आहे. ठीक आहे, बघा, होळीच्या सणाला ही साडी तुम्हाला रेशन दुकानावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि रेशन दुकानावरती ही गरीब महिलांना साडी देण्यात येणार आहे. हे एक छोटंसं गिफ्ट सरकारकडून महिलांच्यासाठी असणार आहे. महिलांचा सन्मान करण्याच्या उद्देशातून हे गिफ्ट सरकार तुम्हाला देत आहे. ठीक आहे, हे अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, Ladki bahini yojana आता डेट फिक्स झालेली आहे, सर्व गोष्टी फिक्स झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेचा 8वा आणि 9वा हप्ता म्हणजे फेब्रुवारीचे पैसे, मार्चचे पैसे आता वाटप करण्याची आजपासून सुरुवात होते. सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर झालेल्या आहेत, सर्व नियोजन प्रक्रिया सुद्धा पार पडलेली आहे. बघा, Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. तर आजची ही लेटेस्ट अपडेट आहे, या ठिकाणी लक्षामध्ये घ्या. तर बघा, नमस्कार, 5 मार्च पासून 8वा हप्ता वाटप सुरू होणार आहे. म्हणजे आज सकाळपासूनच पैसे वाटप आता सुरू झालेलं आहे. महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, अनेक महिलांना आता बँकेकडून SMS सुद्धा येणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, तुम्हाला पैसे आले आहेत की नाही हे एकदा तुमच्या मोबाईलवरती चेक करा, कारण की आजपासून पैसे जमा होणार आहेत अशी या ठिकाणी वरूनच अपडेट देण्यात आलेली आहे, वरूनच आदेश देण्यात आलेला आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये आजच पैसे वाटप करण्यास सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे बघा, आजपासून पुढचे 2 ते 3 दिवस हे पैसे या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. सर्व पात्र महिलांना हा लाभ कायम मिळत राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता आपण पुढची लेटेस्ट अपडेट पाहूया. तर या ठिकाणी बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतः ट्विट देऊन अपडेट दिलेले आहे. बघा, लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. बघा, लाडक्या बहिणींना आता महिला दिनाचं गिफ्ट मिळणार आहे, महिला दिनाची भेट मिळणार आहे. महिला दिन निमित्त सन्मान निधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत अशी या ठिकाणी अपडेट समोर आलेले आहे. आता आपण या ठिकाणी लेटेस्ट अपडेट पाहूया. तर बघा, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला बघा, पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना या ठिकाणी बघा, सर्व पात्र महिलांना लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. तर बघा, तुम्हाला दोन्ही महिन्याचे एकसाथ लाभ मिळणार आहेत, या ठिकाणी स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणतीही काळजी करायची नाहीये. काहींचं म्हणणं होतं की फक्त फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे, तर असं नाहीये, तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. फेब्रुवारीचे सुद्धा 1500 आणि मार्च महिन्याचे सुद्धा 1500 असे मिळून महिलांना 3000 रुपये थेट मिळणार आहे. त्यानंतर बघा, 7 मार्च 2025 पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल अशी या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे. तर सर्व महिलांच्यासाठी गुड न्यूज, सन्मान निधी तुम्हाला 3000 रुपये देण्यात येणार आहे. बघा, 7 मार्च पर्यंत सर्व पैसे जमा होऊन जाणार आहेत. बघा, आजपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे. उद्या आणि परवा या 2 दिवसात सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती या ठिकाणी पाहू शकता ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. बघा, त्यांनी या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, महिलांना सन्मान निधी 3000 रुपये दिला जाणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आणि 2 महिन्याचा सन्मान निधी हा असणार आहे, एकत्रितपणे दिला जात आहे. त्यामुळे एक प्रकारे महिलांना लॉटरीच लागलेली आहे, एक साथ 2 महिन्याचे पैसे आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी सर्व महिलांच्या खात्यामध्ये, सर्व लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये हा निधी बघा 7 तारखेच्या म्हणजे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. त्यामुळे बघा, आजपासून हे पैसे वाटप सुरू होत आहेत आणि पुढच्या 2 दिवसात दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे बघा, तुमच्या खात्यामध्ये आता डबल हप्ता जमा होणार आहे अशी या ठिकाणी अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. आतापर्यंत बघा लाडक्या ताईंना 7 हप्त्याचे पैसे मिळाले. ही योजना बघा जुलै महिन्यापासून तुम्हाला पैसे मिळत आहेत. जुलै 2024 पासून ते जानेवारी पर्यंतचे 7 हप्त्याचे लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत. बघा, 1500 प्रमाणेच पैसे दिले जात आहेत.
10,500 रुपये तुम्हाला मिळाले आणि आता तुम्हाला थेट 2 हप्त्याचे एकत्र पैसे दिले जात आहेत, 8वा हप्ता आणि 9वा हप्ता. महिला दिनची ही भेट असणार आहे सर्व महिलांच्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला जो 10वा हप्ता मिळणार आहे या 10व्या हप्त्यामध्ये 2100 रुपये प्रति महिना देण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे. ठीक आहे, याबाबत सुद्धा आता लवकरच निर्णय घेतला जाणार आहे व लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी लवकरच 2100 रुपये सुद्धा शासन निर्णय घेतल्यानंतर दिले जाणार आहेत, अशी वरूनच अपडेट आलेली आहे. ठीक आहे, तर बघा सर्व महिलांच्यासाठी गुड न्यूज. आता बघा सर्व लाडक्या बहिणींना महिला दिनची भेट मिळणार, 8व्या आणि 9व्या हप्त्याचे एकत्र पैसे जमा होणार, म्हणजे लाडक्या बहिणींना थेट 3000 रुपये या ठिकाणी जमा होत आहेत. ठीक आहे, Mr.Random Marathi चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आता त्यानंतर आजची या ठिकाणी लेटेस्ट अपडेट समोर आलेले आहे. 3 नवीन निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर बघा काही तासांपूर्वी मीटिंग पार पडलेली आहे आणि या मीटिंगमध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहेत बघा. आज तारीख आहे 5 मार्च आणि आजची ही सर्वात लेटेस्ट अपडेट आहे. आपण सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर बघा आज जवळपास 3 निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे 3 निर्णय कोणते आहेत ते आता आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा सर्व महिलांच्यासाठी आनंदाची बातमी, 3 मोठे निर्णय घेतलेले आहेत. तर बघा या ठिकाणी पहिला जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय कोणता आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बघा पहिला निर्णय आहे फेब्रुवारीचा 8वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा. बघा कालच मीटिंग पार पडलेली आहे, पहिला निर्णय घेतलेला आहे फेब्रुवारीच्या 8व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा करण्याचा. ठीक आहे, त्यानंतर जो दुसरा निर्णय घेतलेला आहे तो दुसरा निर्णय आहे की फेब्रुवारीचा जो 8वा हप्ता जमा करायचा आहे त्यासोबत 9वा हप्ता सुद्धा जमा करण्याचा निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. म्हणजे फेब्रुवारीच्या 1500 सोबत तुम्हाला मार्चचे 1500 रुपये सुद्धा दिले जाणार आहेत. ठीक आहे, तसेच या ठिकाणी बघा 830 रुपये जे आहेत गॅसचे तुम्हाला मिळतात अन्नपूर्णा योजनेतून, वर्षाला मोफत 3 गॅस सिलेंडर दिले जातात. याबाबत सुद्धा आता लवकरच त्याचा सुद्धा तुम्हाला हप्ता मिळणार आहे अशी या ठिकाणी अपडेट आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा तिसरा निर्णय जो घेण्यात आलेला आहे तो मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला साडी मोफत दिली जाणार आहे. बघा होळीच्या सणाला गरीब कुटुंबातील महिलांना ही साडी मोफत दिली जाणार आहे. ठीक आहे, अंत्योदय शिधापत्रिका धारक महिलांना साडी मिळणार आहे. ठीक आहे, तुम्हाला हा सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. आता या ठिकाणी जर शॉर्टमध्ये सांगायचं झालं, आता लाडक्या बहिणींसाठी 3-3 खुशखबर आहेत. लाडक्या बहिणीला 8व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, सोबत 9व्या हप्त्याचे सुद्धा पैसे मिळणार आहेत आणि साडी सुद्धा मिळणार आहे. आणि बघा टोटल 3000 रुपये लाडकी बहीण योजनेचे तर तुम्हाला कन्फर्म मिळणार आहेत. तसेच ज्या महिला साडीच्या योजनेसाठी पात्र आहेत अशा महिलांना सुद्धा होळीच्या सणाला साडी दिली जाणार आहे. ठीक आहे, ही आजची सर्वात मोठी आणि लेटेस्ट अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा सर्वात पहिली गोष्ट, आता बघा महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हे महाराष्ट्र राज्यातील एकूण 36 जिल्हे आहेत. या सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून बघा आज 5 मार्च आहे, आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर पैसे हे पश्चिम महाराष्ट्रामधील हे जे जिल्हे आहेत सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर बघा अमरावती विभागातील जे जिल्हे आहेत, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पैसे पडणार आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी या विभागामध्ये पैसे जमा होणार आहेत. जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर या सर्व जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यानंतर बघा नंदुरबार साईडचे जिल्हे, धुळे, जळगाव या साईडला पैसे येणार आहेत. त्यानंतर बघा नाशिक विभागातील, सॉरी नागपूर विभागातील जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. ह्या जिल्ह्यामध्ये पैसे पडणार आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा. त्यानंतर या ठिकाणी कोकण विभागातील जिल्हे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर या सर्व जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. आजपासून बघा 5 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. 8 मार्च पर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, अशी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा Ladki bahini yojana सर्वात मोठी अपडेट. आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळणार आहे. टोटल ३,००० रुपये जमा होणार आहेत. तारीख आणि वेळ सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आता बघा तुम्हाला तारीख सांगतो. तर बघा 5 मार्च ते 8 मार्च या कालावधीमध्ये सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून पैसे वाटप चालू होणार.